कामरगाव येथे राहत असलेले शेतकरी सुधाकर पुंड यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत ऊस पिकांची लागवड केली आहे. आधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी डबघाईस आला आहे. त्यात वन्य प्राण्यांमुळे दिवसेंदिवस शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. दिवाळीचा सण असल्याने रात्रीच्या अंधारात शेतकरी सण उत्सव साजरे करीत असताना शेतात मात्र वन्य प्राण्यांनी हैदोस करून कामरगाव येथील शेतकरी सुधाकर पुंड यांच्या 1.5 एकर शेतातील ऊसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. या पिकाची नुकसान भरपाई देण्याची मागणी कामरगाव येथील शेतकरी सुधाकर पुंड यांनी केली आहे.
माझं नाव सुधाकर प्रल्हादराव पुंड, मुक्काम पोस्ट कामरगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. मी माझ्या शेतात पारंपरिक पिकं सोडून आधुनिक शेती म्हणून ऊसाची लागवड केली होती. 1.5 एकरमध्ये ऊसाची लागवड केली होती आणि पूर्ण टोटल आतापर्यंत खर्च करून ऊस आता कापणीला आलाच आहे. त्यात काल 2 दिवसा अगोदर डुकरानं एवढं म्हणजे पुरा ऊस पाडून टाकलेला आहे आणि याच्या अगोदर पण माझा ऊस जळाला होता. मी शासनाकडं वारंवार पाठपुरावा करून पण मला आतापर्यंत 1 रुपयाचं कोणतं अनुदान मिळालेलं नाही आणि काही नाही. तरी माझी एक शासनाकडे अशी विनंती आहे की यावेळेस तरी माझा याचा पंचनामा करून काहीतरी मदत देण्यात यावी, अशी माझी शासनाकडे कळकळीची विनंती आहे. आणि मी सोयाबीनचा पण विमा काढला होता, कंप्लेंट पण केलेली आहे आणि कोणत्याही प्रकारची चौकशीसुद्धा आली नाही आणि विमा पण मंजूर झाला नाही. दुसरी गोष्ट की याची चौकशी करण्यात यावी का, त्यामुळे शेतकरी एवढे अडचणीत आलेले आहे. आज आमची दिवाळी पूर्णपणे अंधारात गेलेली आहे. विमा कंपनी श्रीमंत होत आहे आणि शेतकरी एकदम देशोधडीला लागलेला आहे. याचं काहीतरी शासनाने काहीतरी सर्वे करून विमा कंपनीलासुद्धा आदेश देण्यात यावे, अशी माझी आग्रहाची विनंती आहे.
राहुल गावंडे, विदर्भ न्यूज, कामरगाव.